आधी नोकऱ्या नाहीत, पोरांची लग्न होत नाही, काय करायचं शेतकऱ्यांनी? काय मरायचं आहे? मी तुम्ही किंमत नाही हो शेतकऱ्याला, तुमचीच किंमत किंमत धरलायचं, आमची किंमतच नाही.
म्हणजे काय जरी झालं तर शेतकऱ्याला गृहीत धरणं झालेत नाही.
धरण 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 झाल्या, भुईच धरण झाल्या.
काय यानंतरचा काय पवित्रा असणार आहे तुमचं जर शक्तीपीठ होणारच म्हणणं लागली?
आम्ही होऊच देणार नाही, काय बी होऊन द्या आमचं. असे बी मरणार आहे, तसेही मरणार आहे, आम्ही मरणारच. मग काय बंदोबस्त बोलवून द्या, काय बी करून द्या, काय बी करू द्या, आमची जमीन आम्ही सोडणारच नाही. आमच्या हक्काची आहे. त्यांचं कसं अं, मंत्रिपद हक्काचं आहे का नाही, तसं आमची शेती पण हक्काची आहे. ते कसं पद आपलं हक्काचं आहे म्हणते का नाही, मला हे बोलून चालत नाही, ते बोलून चालत नाही, तसं आमचं पण हक्काची शेती आहे, आम्ही बी हक्कानंच हे करणार.
म्हणजे नेतं वरनं सांगतात तसं बोलून चालत नाही असं म्हणतात तुम्हाला.
हां, होय होय, तसं बोलत नाही, लबाड बोलतात. मोळ म्हणजे आता इकडं मलई गावात नाही, तिकडं मलई गावात तिकडे जाणार, असंच आहे हो. शेतकऱ्याला टाळवं लोणी खायचं यांचं ध्यान नाही, दुसरं काय नाही यांचं मत. नुसतं हे खायचं ते खायचं त्यांचं चालू आहे. शेतकऱ्यांनी धरून कुठला विषय आहे का?
हां,
म्हणून आम्ही हे केले. आम्ही शेती सोडणार नाही, काय बी होऊन दे,
काही होऊन दे.
काही बी होऊन दे. पंधरा एकर गेली आमची काळ मोडला आणि आता बारा एकर जाते, आम्ही मग कुठं जायचं?
जिल्ह्याचे नेते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषीपूरक सहकारी संस्था गगनबावडा, संस्थापक चेअरमन विलास भिकाजी पाटील.